शहरात पाचशे रुपयांच्या नकली नोटा जप्त एक लाख एक्क्याण्णव हजार सहाशे चोवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे सुरू राहणार नाही तसेच अवघड गुन्हे आरोपी शोध अवैध धंदे अवैध शस्त्र तसेच बनावट चलनी नोटा याचे समूळ उच्चाटन व्हावे याकरिता पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांचे अधिस्थान पथकांना गोपनीय माहिती काढून प्रभावी छापा कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पुसद व उमरखेड उपविभागात पाहिजे आरोपी शोध अवघड गुन्हे कारवाईकरिता रात्री पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदारमार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की नवीन येथील सोनू पाटील यांच्या भाड्याने रूममध्ये राजकुमार पारदी हा राहत असून त्याच्याकडे काही संशयित इसम आलेले असून ते पाचशे रुपयांच्या दराच्या बनावट चलनी नोट तयार करीत आहेत अशी गोपनीय माहिती मिळाल्याने नवूद पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी पोलीस कौशल्याचा वापर करून अतिशय कौशल्यपूर्वक नवीन मिळालेल्या माहितीच्या थी ठिकाणी जाऊन त्याच्या घराच्या चारही बाजूने लावला असता एका संशयितरित्या हालचाल करीत असताना दिसून आल्याने त्यास पोलीस कौशल्याचा वापर करून अतिशय शिताफीने ताब्यात घेऊन त्यास तेच, त्याचे नाव विचारले असता त्याचे नाव राजकुमार श्रावण पारदी राहणार सावळी तालुका मानुरा असे सांगून मी सध्या याच घरात मी माझ्या परिवारासह भाड्याने राहत असल्याचे सांगितल्याने त्याचे समक्ष घरात प्रवेश केला असता घराच्या बेडरूम मध्ये तीन इसम गोळ रिंगण करून त्याच्या समोर व बाजूला पाचशे रुपये चलनी नोटा दोन वर्तुळाकार काच तसेच पाचशे रुपयांच्या नोटाचे आकाराचे कोऱ्या कागदाचे बंडलच्या सहाय्याने वेगवेगळ्या कंपनीचे केमिकलच्या बॉटल व केमिकल मिश्रित नोटाचे आकाराचे काळपट कागदाच्या सहाय्याने भारतीय बनावटीचे चलनी नोट बनवीत असल्याचे दिसून आल्याने पंचा समक्ष त्याचे समोरील केली असता त्याच्या ताब्यात एकूण एक नोट रुपये दराच्या चलनी नोटाचे प्रखर लाईटच्या उजेडात निरीक्षण केले असता त्यामध्ये चार नोट बनावट असल्याचे दिसून आल्याने राजकुमार श्रावण पारधी राहणार सावळी तालुका मानुरा सध्या राहणार नवीन पुसत तालुका पुसत जिल्हा यवतमाळ तुकाराम दामाजी गुहाडे राहणार हर्षी तालुका पुसद जिल्हा यवतमाळ भाऊसाहेब आनंदराव पतंगे राहणार कोंडूर तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली रामदास किसन भरकाडे राहणार डोनवाडा तालुका वसमत जिल्हा हिंगोली असे असल्याचे सांगितल्याने सदर ठिकाणावरून नोटाच्या आकाराचे कोऱ्या कागदाचे बंडल वेगवेगळ्या कंपनीचे केमिकलच्या बॉटल व केमिकल मिश्रित नोटाचे आकाराचे काळपट कागद दोन गोलाकार काच तसेच पाचशे रुपयाच्या चार बनावट नोटा तसेच एकशे तेरा नोट पाचशे दराच्या भारतीय चलनी नोटा व इतर साहित्य असे एकूण एक लाख एकोणनव्वद हजार सहाशे चोवीस रुपये मुद्देमाल ताब्यात घेऊन वरील आरोपी त्यांच्या विरुद्ध पुसद शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री पियुष जगताप तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री हर्षवर्धन बीजे पोलीस निरीक्षक श्री सतीश चौरे स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहायक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे पोलीस हवालदार मुन्ना आडे पोलीस हवालदार संतोष भोरगे पोलीस हवालदार सुभाष जाधव पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार पोलीस हवालदार रमेश राठोड पोलीस हवालदार तेजाब रणखाप पोलीस शिपाई सुनील पंडागळे चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे चालक पोलीस शिपाई राजेश जाधव सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे